श्रीराम समर्थ ब्रह्मानन्दं परमसुखदं केवलज्ञानमूर्तिं द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्षम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधीसाक्षिभूतम् भावातीतं भावाती रहितं नमामी। भगवान गुरुदेव आपल्या चरणकमली आमचे शतशहा प्रणाम असोत आम्हा संसारी लोकांच्या आत्मकल्याणासाठी अहोरात्र झटणे हेच आपले जीवन चरित्र होय आम्ही आपले खरे मानसपुत्र आहोत आपण भगवंताचे नामधन आमच्यासाठी ठेवते आहे त्या नामात गोडी उत्पन्न व्हावे आणि आमचे मन नामात रंगून जावे हीच आमची आपल्या चरणी एकमेव प्रार्थना आहे जय जय रघुवीर समर्थ प्रपंचाचे स्वरूप समजून घेऊन नामात राहावे आपले जीवन किती अस्थिर आहे हे लढाईच्या काळात चांगले समजून येते अशा अस्वस्थतेच्या काळात मनाने घाबरू नये काळजी न करता शांत चित्ताने भगवन नामात कर्तव्य करीत राहावे काळजीला म्हणा कारण असे काहीच लागत नाही कारण ती आपल्या काळजापर्यंत नव्हे काळजापाशीच असते काळजी करायचीच म्हटले म्हणजे कोणत्याच गोष्टी तिच्यातून सुटत नाहीत काळजीमुळे मानसिक आणि शारीरिक त्रास होतो ज्याला काळजी नाही त्याने भगवंत आपलासा करून घेतला हे समजावे भगवंतावर पूर्ण विश्वास टाकून तुम्ही काळजी करायचे एकदम बंद करा ज्याप्रमाणे कुणाचीही कुंडली मांडली मग तो श्रीमंत असो की गरीब असो तरी तिच्यामध्ये सर्व ग्रह यायचेच त्याचप्रमाणे जन्मलेल्या प्रत्येक प्राण्याला सर्व विकार असायचेच भगवंताचे अवतार जरी झाले किंवा साधू पुरुष जरी झाले तरी त्यांना हे विकार असतातच अर्थात त्या विकारांच्या बरोबर दया शांती क्षमा हे गुणही त्यांच्या अंगी असतात ग्रह हे या जन्माचे आहेत पण विकार हे मागच्या जन्मापासून आलेले असतात या विकारांना वश न होता म्हणजेच त्यांचे नियमन करून गुणांचे संवर्धन करणे हेच प्रपंचात मनुष्याला शिकायचे असते कुटुंबातल्या व्यवहारामध्ये प्रत्येक घटकाने आपापले स्थान ओळखून असावे ज्याला स्वतःच्या मुलाबद्दल प्रेमामुळे इतकी खात्री असते की आपण सांगितलेले आपला मुलगा केल्याशिवाय राहणार नाही तो बाप खरा ज्याला अशी उत्सुकता असते की वडिलांनी आपल्याला सांगावे आणि आपण ते करावे तो मुलगा खरा बापाचा पैसा हा मुलाने अनितेने वागण्यासाठी नाही जो मुलगा अनितेने वागतो त्याला बापाने पैसा देऊ नये ज्याप्रमाणे वर बसणाऱ्याची मांड ओळखून घोडा तांडगाई करतो त्याचप्रमाणे बापाचे पाणी ओळखूनच मुलगा वागतो गृहिणीने स्वतः स्वयंपाक करून घरातल्या माणसांना जेवायला घालावे त्या करण्यामध्ये प्रेम असते प्रत्येक घरामध्ये थोडे तरी काम पाहिजेच खरोखर विवाहामध्ये बंधने फार आहेत कारण ती अत्यंत पवित्र गोष्ट आहे जो मनुष्य तरुणपणे स्वाभाविक रीतीने आणि नीती नियमानुसार वागेल त्याला म्हातारपण मुळीच दुःखदायक होणार नाही आज ज्याने चांगले वागण्याचा निश्चय केला त्याचे मागले पुसलेच भगवंत रोज संधी देतो आहे आज सुधारले आणि कालचे पुन्हा केले नाही म्हणजे पूर्वीचे नाहीसे होते हीच संधी आजचे बोधभजन जो शहाणा असेल त्याने समजून आणि जो राणी असेल त्याने श्रद्धेने बंधने पाळावी जानकी जीवन स्मरण जय जय राम श्रीराम समर्थ